तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी गृहमंत्री Amit Shah यांच्या विरोधात सिल्लोड येथे सोमवारी विविध पक्ष संघटनांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. शहरातील फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघर्ष कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद. राजीनामा दो, राजीनामा दो, Amit Shah राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो, Amit Shah राजीनामा दो. मुर्दाबाद. बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
त्यानंतर तांबोळाला, इथल्या चर्मकाराला, इथल्या बंजाऱ्याला, इथल्या कैकाड्याला, इथल्या वडराला बाबासाहेबांनी यांना सुद्धा नरकातून बाहेर काढलं. अरे न्हावी पुऱ्या गावाची चपटी करत होता. न्हावी पुऱ्या गावाची एकच करता होती तवा. न्हाव्यानं पुरी गावाची चप्पी करायची, पण त्याला पैसे मागण्याचा अधिकार नव्हता, मोबदला मागण्याचा अधिकार. आणि त्यांना काय करायचं? वर्षभर श्रम करायचं, लोकांचे टकले करायचे, लोकांचे नख काढायचे. अरे असे लोक तुमच्या तोंडाकडे पाय ठेवायचे, तुम्हाला नख काढावं लागत होते. हे देवदेव पाहू राहिले ना, त्यांना विचारा तर तुमच्या तोंडाला, तुमच्या तोंडासमोर पाय ठेवून लोक न्हावी करत नख काढत होता, दाढी करत होता, त्याला मोबदला मागण्याचा अधिकार नव्हता. खऱ्या गावाची हजामत करायची, कुमारांना पुऱ्या गावाची जे तर मडके जन्मापासून मरेपर्यंत मडके घडायचे. त्याच्यानंतर त्याचा या ठिकाणी फुलं वाहायचं काम, भाजीपत्ता वाहण्याचं काम, गवळ्याचं दूध काढायचं काम, समाराचं पुऱ्या गावाचे जोडे असे असे रुमालामध्ये आणायचे भरून, असे रुमालामध्ये भरून आणायचे चमारानं, आणि ते जोडे शिवायचे आणि त्याच्या घरी नेऊन द्यायचे. आणि त्याच्या मोबदल्यात काय भेटत होत? एक भाकर आणि त्याच्यावर जे ते चिरी, हाराची चिरी, त्याचे तर याच्यामध्ये त्यानं त्याच्या जोड्या घेऊन जायचा आणि त्याच्यातच भाकरी जे तर आपल्या पोराला जे तर पोट भरायला आणून द्यायचं. अशी या ठिकाणी समाज व्यवस्था होती. ते झाले किती टक्के? 27%. आणि पहिले मी किती सांगितलं? 50 आणि 10 60 आणि 67 आणि 27 किती झाले? 67 आणि 27 85. किती टक्के झाले? या 85% लोकसंख्येच्या लोकांना बाबासाहेबांनी नरकातून स्वर्गात आणलं रे बाबा. हे आम्ही तुम्ही सगळ्या डोळ्यानं पाहू राहिलो, हे आम्ही तुम्ही सगळे जे डोळ्यानं.
की Amit Shah जे की भारताचे गृहमंत्री आहेत, या गृहमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जे काही उद्गार त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये मांडले, अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा विचार मांडले. मला वाटतं की ते विचार चुकीचे नाहीये, परंतु हे मनुवादी जे काही फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीच्या माध्यमातून या भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जो विचार रुजलेला आहे, तो विचार आजपर्यंत जागृत आहे की नाही हे फक्त टॅली करण्यासाठी असे उद्गार जाणीवपूर्वक असे लोक करतात. आपण प्रत्येक वेळेला बघतोय की आज बाबासाहेब विषयी किती या भारतामध्ये किती लोक जागृत आहे. कारण एक लक्षात घ्या, त्यांच्या मतपेटीतून आपण जागृत नाही हे लक्षात आलेलं आहे. ज्या ज्या वेळेस विधानसभाचे इलेक्शन होतात, लोकसभेचे इलेक्शन होतात, त्या त्या वेळेला फुले शाहू आंबेडकराला मानणारा वर्ग जो काही एक अनुसूचित जातीचा नव्हे, अनुसूचित जमाती आहे, जाती आहेत, ओबीसी आहेत, हा कितपर्यंत जागृत आहे. आज आपण मागे जर 15 वर्षापूर्वी जर आपण गेलो तर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ महाराष्ट्रातून ती उत्तर प्रदेशमध्ये गेली आणि त्या ठिकाणी राबवण्याचं कार्य झालं. तोपर्यंत एकाही मनुवादी व्यक्तीचा हिंमत नव्हती की फुले शाहू आंबेडकर विषयी या चुकीच्या उद्गार काढण्याची, परंतु आज ती प्रथा झालेली आहे. आज ती प्रथा झालेली आहे केवळ आपण जागृत नसल्यामुळं. मला वाटतं आपण आज एक दिवसाचा या ठिकाणी निषेध आंदोलन करतो आहे. या ठिकाणी आपण निषेध आंदोलन संपूर्ण बहुजन समाजातील लोक या ठिकाणी आहे. आपण असेच पुढे देखील, कारण एखाद्यानं कुठेतरी खोटं बोलायचं, आपण आंदोलन करायचे, पैसा नाश करायचा, त्यानंतर चळवळीचा वेळ वेस्ट करायचा, परंतु या वेळ आपल्याला पूर्ण चळवळीमध्ये जर घालायचा असेल, तुम्हाला ग्रामीण भागात असेल, जो ओबीसी असेल, ST असेल, अनुसूचित जमाती असेल, तिकडं हा विचार आपला घेऊन जाण्याचं कर्तव्य आहे. मला वाटतं अधिक अनेक लोकांनी चांगले विचार मांडले, पुन्हा पुन्हा इतिहास जाण्याची आवश्यकता मला भासत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी हे छोटं काम नाही आहे. 1935, 1920, 35 मध्ये जे की तो कायदा त्या ठिकाणी त्यांना बनवण्याचं कार्य केलं आणि आपल्याला जो काही हत्यार दिलं त्या हत्याराचा आपण व्यवस्थित वापर करत नाही, म्हणून या लोकांना असे उद्गार काढण्याची हिंमत पावते. मला वाटतं ह्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं, सिल्लोड तालुक्याच्या वतीनं त्या Amit शहाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी मी विचार मांडतो. जय भीम, जय महाराष्ट्र.